Bhide वाड्यातल्या शाळेचा प्रस्ताव बारगळण्याची चिन्ह छगन भुजबळांकडून कबुली देण्यात आली आहे. जागेअभावी शाळा सुरू करणं अशक्य असल्याची प्रशासनाची भूमिका मांडण्यात आली आहे. छगन भुजबळ यांचं वक्तव्य समोर येते. छगन भुजबळ यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. त्यामुळे आता Bhide वाड्यातला शाळेचा प्रस्ताव बारगळण्याची चिन्ह आता दिसत आहे. यावर छगन भुजबळ काय म्हणाले पाहूयात.
आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी, तिथे पार्किंगची जागा नाही आहे, तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत, मग मुलं येतील का तिथे आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का, स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का, स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टीचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक काही म्हणजे 2 वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. तर आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या पण घ्या. म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी, तिथे.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, Bhide वाड्यातल्या शाळेचा प्रस्ताव बारगळण्याची चिन्ह आहेत, भुजबळांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे, कारण का जो Bhide Wada मुळात आहे पुण्यातील बुधवार पेठेमध्ये, ते एकदम प्राईम लोकेशन आहे आणि त्या ठिकाणी अनेक दिवस संघर्ष केल्यानंतर ती जागा स्मारकासाठी आणि शाळेसाठी जी आहे ती मिळालेली होती. परंतु आता तिथे शाळाच करायची नाही अशा प्रकारचा निर्णय दोन्ही बाजूने म्हणजे प्रशासनाच्या बाजूने देखील आणि राजकीय नेत्यांच्या बाजूने देखील झालेला पाहायला मिळतोय. कारण का गेल्या अनेक वर्षांपासून कोर्टामध्ये ही केस लढत असताना स्मारक आणि शाळा हेच दोन कारण ते जे आहे ती शाळाची जी सगळी जागा जी आहे ती महापालिकेला मिळालेली होती. परंतु आता महापालिकेने काही दिवसांपूर्वी सांगितलेलं होतं की त्या जागेमध्ये पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळे विविध कारणं दाखवत तिथे शाळा आपण बांधू शकत नाही अशा प्रकारची भूमिका महापालिकेने घेतलेली होती. परंतु काही काळ छगन भुजबळ जे की मंत्री आहेत ते शाळा बांधण्यावरती ठाम होते, परंतु आता त्यांचा देखील सूर जो आहे तो आज पुण्यामध्ये बदललेला पाहायला मिळाला. त्यांनी देखील हे मान्य केलं की त्या ठिकाणी आता शाळा आपण बांधत नाही आहोत, शाळा तिथे आपण बांधू शकत नाही, वेगळ्या काहीतरी आपण करूयात म्हणून त्यांनी कौशल्य विकास मंडळ त्या ठिकाणी आपण चालू करूयात, अशा प्रकारचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर त्या ठिकाणी आपण चालू करूयात अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. त्यामुळे आता सावित्रीबाईंच्या Bhide वाड्यामध्ये त्या जागेमध्ये आता शाळा भरणार नाही हे मात्र नक्की.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.